Hello guys, welcome back to my channel. आणि मी तर स्वयंपाक करत होते आणि नक्षू मला म्हटलं, मम्मा मी आज जयबाप्पाला आंघोळ घालणार आहे, मला ब्रश आणि
मम्मा, त्यांना बाबाला फोटो दाखवायचे.
ओके बाबाला पण दाखवूया आपण. मग मला म्हटला, मम्मा मला ब्रश आणि पाणी दे, मी जयबाप्पाला आज आंघोळ घालणार आहे. म्हणून मी त्याला पाणी आणि ब्रश दिला आणि त्याने एवढ्या छान प्रकारे एका लाईनीत सगळे देव ठेवलेत आणि त्यांना आंघोळ घातली. हे बघा. नक्षू काय करतोय?
अंघोळ घालते.
जयबाप्पाला आंघोळ घालतोय.
हा,
घाल. हातात काय आहे त्यांच्या?
त्यांच्या हातात चमचा आहे.
चमचा.
हा,
चमचा का घेतलाय त्यांनी हातात?
त्यांना जेवण भूक लागले म्हणून.
भूक लागली म्हणून. आणि हे इथं कोण कोण आहे?
हा, बाबा, मम्मा, खालची आजी, नक्षू.
इथं कोण कोण आहे? तू कुणा कुणाला आंघोळ? <laughs>
तिच्या आईला पण करणार आहे.
आईला?
हा, त्याला आईला पण खूप आवडले. हा, कारण त्याला नाही आवडत आहे, त्याला नाकाला तोंडाला नाही आवडत.
नाही आवडत?
हा, कारण नाकात तोंडात, नाकात गेल्यावर तोंडात पोटात जाते मग.
का नाही आवडत? हो.
हा,
<laughs> आता कोणते जय बाप्पाला आंघोळ घालतोय तू?
ह्या छोट्या
हे कोणते जय बाप्पा आहेत?
छोटे वाले.
छोटेवाले. त्यांचं नाव काय माहिती तुला?
हा,
काय? श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मग मम्मा त्यांच्याकडे आहे ना त्या मामाकडच्या घरी.
हा, कुणाच्या घरी?
मामाच्या.
मामाच्या घरी आहे ना?
हा, त्याला सगळ्यांचं घर आहे असं.
हा, सगळ्यांच्या घरी असतात.
ते कोणते ते ते वाले
हा, ते गणपती बाप्पा आहेत.
मम्मा, ते गणपती हे बघ, त्याला काय म्हणतात? एलिफंट.
एलिफंट. <laughs> त्यांना गणपती बाप्पा म्हणतात. गणपती बाप्पा.
हा, गणपती बाप्पाला एलिफंट पण म्हणतात.
गणपती बाप्पाला एलिफंटचं तोंड लावलं होतं.
हा,
तुला Shubham करोती म्हणायला येते?
येते ना.
तू मग आता मला Shubham करोती म्हणून दाखव ना. मग बाकीचे जय बाप्पा आहेत ना, त्यांना खूप आवडतं सगळ्यांना, सगळ्या जय बाप्पा.
शुभंतोती कल्याणम, शुभंतोती कल्याणम आरोग्यम धनसंपदा शत्रुबुद्धी विनाशाय दीपज्योती नमस्तुते.
ते खाली ठेव पिलू आधी जय बाप्पा आणि हात जोड.
दिव्या दिव्या दीपत्कार ताणी कंदल मोठी दिव्याला पाहून नमस्कार. दिवा लावला देवापाशी, उजेड पडला तुळशीपाशी, माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
वाव, छान. जय बाप्पाला खूप आवडलं तू म्हणलेला. सगळ्या जय बाप्पांना आंघोळ घालून झाल्यावर मला सांगा.
तोपर्यंत तू जेवण बनव.
ओके, तोपर्यंत मी जेवण बनवते.
1 2 3 4 5 6 7 8 9 11 13 14 15 17 18 19 20.
<laughs> काय करतोय पिल्लू तू?
पुसतोय
काय पुसतोय हे?
घर.
जय बाप्पाचं घर पुसतोय?
हा.
बाबांनी काय शिकवलं तुला? काय म्हणले बाबा?
जे पप्पाला पोच मी येईपर्यंत.
असं म्हणले?
मग मी वाव म्हणते.
वाव म्हणतात बाबा आल्यावर, म्हणून तू करतोय?
बाबाने सांगितले.
अरे किती डीप क्लिनिंग करतोय तू.
बाबाने सांगितले.
बरोबर मम्मा जिथे ठेवते तिथेच ठेवलंय की नाही तू? हा, मी ज्या जागेवर रोज देव ठेवते बरोबर तिथेच त्याने सगळे देव ठेवले. हे गाय वासरू, हत्ती आणि बाळकृष्ण तर बरोबर त्या झुल्यामध्ये त्याने न सांगता ठेवलाय. झालं जय बाप्पा करून?
हा.
पाया पडलास तू?
हा.
आता काय म्हणणार तू?
आणि
मम्माच्या आमच्या चॅनलला.
सबस्क्राईब करा.
हा, <laughs> तुला कसं काय कळलं?
आमच्या मम्माला सबस्क्राईब करा.
तुला कोणी सांगितलं हे सबस्क्राईबचं? तुला मनानेच म्हणलंय तू आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. नक्षू, सबस्क्राईब कोणी सांगितलं तुला हे असं?
बाबा.
बाबाने. आमच्या चॅनलला
सबस्क्राईब करा.
ओके, बाय बाय करा.
Bye bye.